ते थोडं आम्हाला सांगा, काय घडलं ते सांगा.
मी आता आमचे पदाधिकारी राहुल झावरे त्यांना भेटलो. त्यांची परिस्थिती जरा मी डॉक्टरांशी परिस्थिती थोडी चिंताजनक आहे, कारण त्यांच्या मणक्याला इजा पोचलेली आहे. मणका आणि डोक्याला मार लागलेला आहे आणि पोटात पण मार लागलेला आहे. तसेच बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झाली, त्यामुळे थोडा चिंताजनक परिस्थिती आहे. व्हेंटिलेटरवर घेतलेलं आहे त्यांना. ते त्यांचे नाव पण दिलेत आत्ता. ते पारनेरमधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांचे नाव पण आरोपींचे नाव पण निष्पन्न झालेले आहे. त्याच्यातले काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहेत.
आता हे जो हल्ला झाला एकंदरीत.
ते अरे ते नीट धर ना पुढे काय
राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, राजकारण हा खेळ आहे. तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचवता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचवता आला पाहिजे. यामागं ज्या कुणी गुन्हेगारांनी मारा आम्हाला जसं काय कुणीच काही करू शकत नाही ह्या आवेशात बोलणारे, त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितली, त्यांनी खोट्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलेला, काही गुन्हे दाखल झाले, काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झालेले त्यांच्यावर. त्यामुळं गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. शासनाला फिर्यादच दाखल नाही दिली, फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करतील. त्यामुळं आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे. आता नाही, कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे, शांतता ठेवली पाहिजे, नाही पाहिजे. मग तो कुठला पण पक्षाचा असो, कार्यकर्ता असो किंवा कुठल्या संघटनेचा असो. नाही, कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करतो. मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पारनेरमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा, कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे. कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे, नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असता.
हा जो हल्ला झालाय हा पूर्वनियोजित कट होता का?
पूर्ण नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आत्ता अद्यापर्यंत माहिती नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये. आता कोण कोणत्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या पार्टीचं आहे, यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना, त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही भूमिका माझी महत्त्वाची आहे.